छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण अपघाताची घटना घडली. या धाब्यावर जेवणासाठी गेलेल्या पाच मित्रांच्या कारचा भीषण अपघात झालाय. शहरातील सिल्लोड रोडवरील ही काल मध्यरात्रीच्या सुमारास घटना घडली. हा अपघात इतका भीषण होता की यात तीन जण जागीच ठार झालेत, तर दोन जण गंभीर स्वरूपात जखमी आहेत. जखमी तरुणांना नानाघाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुढे आलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील बिल्डा फाट्याजवळ मंगळवारी मध्यरात्री 11 वाजेच्या सुमारास भरधाव कारने पुलावरील दुभाजकाला धडकल्यानं तिघे जण जागीच ठार झाले असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्व पाचही मित्र एका धाब्यावर जेवणासाठी फुलंब्रीला गेले होते. दरम्यान परत येत असताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला. भरधाव कार डिवायडरला जाऊन धडकल्यानं कारमधील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. धक्कादायक बाब म्हणजे कारमधील सर्व तरुण 15 ते 18 वर्षाचे होते. सध्या पोलीस या अपघाताचा तपास करत आहेत.